नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या youtube channalवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली पंधरा हजार नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार आठशे नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख बावीस हजार सातशे पंच्याऐंशी नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार नऊशे पन्नास नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली तीस हजार सहाशे नग. कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे सहा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार सातशे दहा नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले अठरा रुपये, सरासरी दर आले अकरा रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली चार क्विंटल. कमीत कमी दर आले सहा हजार चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पन्नास पाचशे चाळीस रुपये, सरासरी दर आहे सहा हजार दोनशे नव्वद रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली अकरा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आहेत पाच हजार तीनशे नव्वद रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली चार हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे पन्नास रुपये. धन्यवाद.